गुलाबराव देवकर फार्मसी महाविद्यालयातील प्राचार्याच्या अमानुष मारहाणीमुळे एका तरुण विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची घटना ही घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता बुधवारी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे यावेळी गुलाबराव देवकर फार्मसी महाविद्यालयाच्या गेटवर तीव्र आंदोलन करण्यात आले. विद्यार्थी स्वाभिमानी या आंदोलनाला अखेर मोठे यश आले असून प्रशासनाने संबंधित संशयित आरोपी प्राचार्य यांच्यावर निलंबन जाहीर केले असून विविध इतर सर्व मागण्याही मंजूर केल्या आहेत. केवळ निलंबनावर समाधान न मानता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या शिष्टमंडळाने यावेळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची भेट घेऊन सविस्तर निवेदन दिले आहे. या प्रकरणाची पोलीस स्तरावर स्वतंत्र आणि निष्पक्ष चौकशी करून संबंधित प्राचार्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेच्या आणि स्वाभिमानाशी तडजोड कदाही खपवून घेतली जाणार नाही असा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने यावेळी दिला आहे. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे देवगिरी प्रदेशचे मंत्री वरुणराजे नन्नवरे यांच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आले. तसेच यावेळी माजी पालकमंत्री व संस्थाचालक गुलाबराव देवकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. यावेळी प्राचार्य योगेश पवार यांच्यावर निलंबनाची कारवाई यावेळी करण्यात आली आहे.
आप्पा, या ठिकाणी एका विद्यार्थ्याने प्रिन्सिपलने मारहाण केल्यामुळे एका विद्यार्थ्याने आत्महत्या केलेली आहे आणि आज ABVP यांनी पण आंदोलन केलेलं आहे आणि एक तुम्ही संचालक आहेत, काय सांगाल?
मी या संस्थेचा अध्यक्ष आहे. परवा ही घटना घडली. मी मुंबईला होतो. मला मुंबईला निरोप आला की अशा अशा पद्धतीची घटना आपल्या संस्थेमध्ये घडलेली आहे. मी ताबडतोबीने रात्री आल्याच्या नंतर आज सकाळी संस्थेमध्ये आलो. सकाळपासून या सगळ्या बाबतीमध्ये मी चौकशी करतो आहे आणि आल्याबरोबर मी पहिल्यांदा निर्णय जो घेतला की याच्यामध्ये प्रिन्सिपलची चूक असेल नसेल, चूक तर त्याची दिसतेच आहे आणि म्हणून त्यांना ते शासन झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही ताबडतोबीने त्यांना त्याच्या निलंबनाची कारवाई या ठिकाणी केलेली आहे. मीनवाईल ABVPची सगळी मंडळी, पदाधिकारी मंडळी इथं आलेली होती. त्यांनी पण मला हे निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यात पण त्यांची प्रमुख मागणी ही होती की तुम्ही ताबडतोबीनं प्राचार्याला निलंबित केलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याचं निलंबन केलेलं आहे. इतरही त्यांच्या काही 2-3 मागण्या त्याच्यामध्ये आहेत. समुपदेशन केंद्र वगैरे हे ज्या बाबी आहेत ह्या सक्रिय झाल्या पाहिजेत वगैरे, ते आमचं ऑलरेडी चालू आहेच, परंतु अजून त्यामध्ये जास्तीची सुधारणा कशी करता येईल तो आम्ही प्रयत्न निश्चितपणाने करू. आमच्या संस्थेमध्ये पहिल्यांदा हा इन्सिडन्स घडलेला आहे आणि असं वाटत होतं की हे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि याच्या अगोदर एकही विद्यार्थ्यांची तक्रार जी आहे आमच्या मॅनेजमेंटकडे आलेली नव्हती. कुठली सूचना किंवा तक्रार आली असती तर आम्हाला पण त्याच्यामध्ये लक्ष घालता आलं असतं, परंतु प्रिन्सिपल आणि त्यांच्या स्तरावरती हा विषय घडलेला आहे. प्रिन्सिपलने इतकं त्याला मारायची काही आवश्यकता नव्हती, समज द्यायला पाहिजे होती किंवा त्याला पालकांना बोलून घ्यायला पाहिजे होतं वगैरे. पण आता ही जी घटना घडलेली आहे, दुर्दैवाने ही घटना घडलेली आहे आणि तो अतिशय साधारण सामान्य कुटुंबातला विद्यार्थी होता. पालक त्याचे इथं आलेले आहेत, त्यांची पण परिस्थिती अतिशय सामान्य आहे आणि तोच पुढे भविष्यामध्ये एक चांगला विद्यार्थी किंवा तो चांगल्या पद्धतीने जॉब करू शकला असता. फॅमिलीचं पण त्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु ही जी घटना घडलेली आहे याच्यासाठी पोलीस प्रशासन पण चौकशी त्यांच्या पद्धतीने करणार आहे आणि आम्ही जो काही निर्णय घ्यायचा होता निलंबनाचा तो घेतलेला आहे.
विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार तुम्ही?
विद्यार्थ्यांना आम्ही आता सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी असं आवाहन करतो आहे की तुम्हाला प्राध्यापक किंवा प्राचार्याच्या संदर्भामध्ये ज्या काही तक्रारी असतील, तुम्हाला सूचना करायच्या असतील, इथं मी अध्यक्ष म्हणून असतो किंवा प्रफुल्ल इथं खजिनदार म्हणून असतो, विशालदादा या कॅम्पसचा इन्चार्ज म्हणून इथं कामकाज बघत असता. आम्ही सगळी मंडळी इथं रोज एक ना एक कोणीतरी मॅनेजमेंटचे पदाधिकारी इथं उपस्थित असतो. आमच्याकडे यानंतर कुठल्याही विद्यार्थ्यांनी येऊन सूचना केली पाहिजे, त्यांची तक्रार केली पाहिजे आणि त्या पद्धतीनं वेळोवेळी त्याचा बंदोबस्त करता येईल.